पंजाब नॅशनल बँकेत कोट्यावधीचा घोटाळा करणारा कर्जबुडव्या मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये पोलिसांनी अटक केली आहे. कोट्यावधींचा कर्ज घोटाळा करून तो पळाला होता. कोट्यावधींचा कर्ज घोटाळा करून तो पळाला होता. तेरा हजार पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप मेहुल चोक्सी आणि त्याचा भाचा नीरव मोदीवर आहे, ज्याची सध्या लंडनहून प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू आहे. तसंच अटक टाळण्यासाठी मेहुल चोक्सी भारतातून बेल्जियमला पळून गेला होता. तिथे तो त्याच्या पत्नीसोबत राहत होता. जानेवारी दोन हजार अठरा मध्ये भारतातून पळ काढला. त्यानंतर काही दिवसांनी पंजाब नॅशनल बँकेत मोठा घोटाळा उघडकीस आला होता. सीबीआयच्या विनंतीनंतर त्याला बेल्जियम पोलिसांनी अटक केली आहे. बेल्जियम पोलिसांनी तेवीस मे दोन हजार अठरा आणि पंधरा जून दोन हजार एकवीस रोजी मुंबई न्यायालयानं जारी केलेल्या वॉरंटच्या आधारे चोक्सीला अटक केली. त्यानंतर त्याने प्रकृती बिघडल्याचं कारण देत जामीन मागितलाय. दरम्यान सीबीआय आणि ईडीने चोक्सीच्या बेल्जियमच्या न्यायालयात जामीन रोखण्यासाठी आणि त्याच्या प्रत्यार्पणासाठी तयारी सुरू केली आहे.